भावांनो, आज आपण बनवतो अत्यंत युनिक अशी छान अशी bharwa mirchi रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. त्यासाठी आपण मोठ्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बेसन घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतलेलं आहे, जिरे, मोहरी, लाल मिर्च, चाट मसाला, मीठ, सोप आणि ओवा घेतलेला आहे. हे आपलं सगळं साहित्य स्टफिंगसाठी आहे. त्यासाठी आपण बेसन एका पॅनमध्ये थोडंसं रोस्ट करून घेऊया. अगदी छान असं मस्त आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे थोडंसं. आता एक आपण छान एका बाउलमध्ये ह्या आपल्या बेसनला काढून घेऊया. आणि मिरच्या बघा अशा मधोमध आपण चिरलेल्या आहेत छान अशा. आणि आता आपण एका पॅनमध्ये स्टफिंगसाठी तेल घेतलेलं आहे. स्टफिंगचा मसाला बनवत आहोत. तेल थोडंसं गरम होऊ देऊया आपण त्याला. गरम झाल्यावर यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपण आपले जे मसाले होते ते सगळे टाकलेले आहेत. त्याला असं थोडंसं असं गरम होऊ देऊया छान. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे मसाल्याला, अगदी सुरेख असा कलर आलेला आहे. आता आपण हे सर्व जो मसाला आहे तो आपण बेसनमध्ये टाकणार आहोत. रोस्ट केलेलं आपलं बेसन होतं त्यामध्ये आपण हा सगळा मसाला टाकत आहोत. आणि याला भाग छान असा आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया यामध्ये आपण. पाणी टाकून आपल्याला छान असं मिक्स करून त्याचं चांगलं असं बॅटल बनवायचं आहे. ती स्टफिंग मग आपल्याला आपल्या मिरचीच्या जे आहेत चिरून ठेवलेल्या होत्या आपण मधोमध त्यामध्ये टाकायचे. असे अलगद हाताने आपल्याला छान असं त्या दोन्ही चिरलेल्या मध्यभागामध्ये त्याला त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे छान असा.
पाहू शकता असा छान असा आपण मसाला बनवून मिरच्या तयार आहेत. आणि आपण आता एका पॅनमध्ये तेल घेऊया. तेल घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण थोडं गरम झालं की ह्या मिरच्या टाकून देऊया आपल्या, ज्या स्टफिंग केलेल्या होत्या आपण. याला मस्त आपण आता दोन्ही साईडनं मस्त शालो फ्राय होऊ द्यायचं आहे. हळूहळू आपण टाकत आहोत. छान असं आपल्याला दोन्ही साईडनं याला मस्त होऊ द्यायचं आहे. पाहू शकता अत्यंत छान असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत. शॅलो फ्राय केलेले आहे. अजून आपण दोन्ही दुसरी साईड परतून घेऊन त्यालाही असं मस्त होऊ द्यायचं आहे. याला आपण छान असं होऊ दिलेलं आहे. थोडंसं दोन तीन मिनटं ठेवून मस्त असं याला टॉस करून आपली bharwa mirchi अत्यंत सोप्या पद्धतीमधली पाहू शकता तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब.